श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि आज आलेली आहे होळी. आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख संकटे दूर व्हावेत यासाठी आपल्याला हे उपाय आणि सेवा करायच्या आहेत. आज असणाऱ्या होळीच्या तुम्हाला सर्वांना, तुमच्या कुटुंबाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळीचा हा सण तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन दौलत घेऊन येवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये सणांना आणि होळीला विशेष महत्त्व दिलं जातं. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचार होळीच्या अग्नीत जाळून टाकण्यासाठी प्रेरित करत असतात. यामुळे आपले मन हे निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते आणि त्यामुळेच आपले मन निर्मळ जर झाले तर आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर होतात. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी दहन जे आहे तर ते करत असतात. वाईटांवरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे याला वास्तुशास्त्रानुसार या दिवशी अत्यंत प्रभावी काही उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज आहे गुरुवार आणि त्याचबरोबर आज आहे होळी. तर संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा करू शकतात. तर काय करायचं आहे, घरामध्ये आवर्जून हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि घरामध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला चमत्कार दिसून येतील. तुमच्या घरामध्ये असणारी काही इडापिडा असेल, दारिद्र्य असेल, संपूर्णपणे घरातून बाहेर जाईल आणि त्याचबरोबर अखंड लक्ष्मी नांदेल. जर आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, सतत कटकटी होत असेल, त्याचबरोबर नवरा बायकोची भांडणं होत असेल, आई मुलांची होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, अनेक अडचणी येत असेल, पैशाला पैसा लागत नसेल. बघा, घरामध्ये पैसा येण्याचे मार्गही खूप असतात, पण आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, घरातून बाहेर जाण्याचे मार्गसुद्धा खूप जास्त असतात आणि त्यामुळेच आपल्याला घरामध्ये लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तसेच जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबातील सदस्य हे फक्त कष्ट मेहनत करत आहात पण त्या कष्टाचं मेहनतीचं जर चीज होत नसेल, त्या मेहनतीचं फळ जर मिळत नसेल तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील गरिबी आणि दरिद्री संपून जायचं नावच घेत नसेल तर हा उपाय तुम्ही करून बघा. आपल्या घराची प्रगती का होत नाही तर आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही दोष, नकारात्मकता असेल, आपल्या घरामध्ये अडचणी येत असतात आणि त्यामुळेच वास्तुदोष, पितृदोषाचा सामना देखील करावा लागतो. घरामध्ये दोष हे फक्त बाहेरूनच येतात असं नाही, तर घरामध्ये जर वादविवाद होत असतील तरीही घरामध्ये दोष तयार होत असतात. तोंडातून अपशब्द जर बाहेर पडत असतील त्यामुळे घरामध्ये वास्तुदेवतासुद्धा राहत असतात आणि त्यामुळे अपशब्द जर तोंडातून बाहेर येतात त्यावेळेस वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये ते दोष जे आहेत तर ते वाढत असतात. आपल्या घराची प्रगती ही खुंटत चालत असते. कितीही कष्ट करून मेहनत करून आपल्याला त्याचं फळही मिळत नाही. घराची, मुलांची, कुटुंबाची प्रगतीही थांबलेली असते. या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत त्यासाठीच आज होळीच्या दिवशी तुम्ही जर घरामध्ये हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न होईल. घरातील दरिद्री, गरिबी ही संपून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल. संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी 2 उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि हे दोन्ही उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचे आहेत. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक वस्तू लागणार आहे, ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ होळीच्या दिवशी तुम्हाला अनन्यसाधारण महत्त्वाचं आहे. मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं देखील आहे. तर आज स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला हे काळे तीळ जे आहे तर ते लागणार आहे आणि त्याचबरोबर काही वस्तू देखील तुम्हाला लागणार आहे. तर आता कोणकोणत्या वस्तू लागणार आहे हे आपण सर्वात प्रथम बघूया. तर बघा, काळे तीळ आणि त्याचबरोबर थोडंसं जे खडे मीठ असतं बघा तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि आज ते दिवसभर तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. जर दिवसभर जवळ ठेवणं शक्य नसेल तर संध्याकाळी 5 नंतर थोडेसे काळे तीळ आणि खडे मीठ घ्यायचं आहे आणि ते घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे आणि 7 वेळेस उतरवल्यानंतर ते ज्यावेळेस तुम्ही होळी पेटवणार आहात तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला हे सर्व टाकून द्यायचं आहे आणि तिथे माझ्या घरातील, माझ्या कुटुंबातील जे काही दोष आहेत तर ते नष्ट झालेले आहे असे आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नजर बाधा दूर करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. तर काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला शेंदूरच्या किंवा कुंकवाच्या हळदीच्या साहाय्याने तुम्ही एक स्वास्तिक जे असतं तर ते काढायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजावरनं या जे नारळ आहे तर ते तुम्हाला उतरवायचं आहे 7 वेळेस. 7 वेळेस उतरवून ते तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही होळी पेटवलेली आहे तिथे घेऊन जायचं आहे आणि पेटत्या होळीमध्ये तुम्हाला हे नारळ अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे 2 उपाय आहेत तर ते करायचे आहे. अगदी साधे सोपे हे 2 उपाय जर केले तुम्ही तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. घरातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकेल. घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळेल. घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती, इडापिडा, नजर बाधा आहे तर त्यासुद्धा दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय करत असताना, सेवा करत असताना ती पूर्ण भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने आपल्याला करायची असती, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.